जीवो जीवस जीवनम हा संदेश देणारी आपली भारतीय संस्कृती. आणि अशा भारतीय संस्कृतीमध्ये आज एकविसाव्या शतकात आपणास वन्यजीव सप्ताहापासून, चिमणी दिन साजरा करण्यापासून, जागतिक वसुंधरा दिन साजरा करण्यापासून तर आजचा हा जागतिक वन दिन साजरा करण्याची वेळ यावी, ही खरं तर फार चिंतनीय अशी गोष्ट आहे. आणि त्यानिमित्तानं या बाबतीमध्ये केवळ शासनाचा एक भाग म्हणून काम करणारे नव्हे, तर खऱ्या अर्थानं हे काम समाजाच्या माध्यमातून व्हावं म्हणून जे प्रयत्न करतायत, अशा सामाजिक वनीकरण विभागाचे आपल्या तालुक्याचे आर एफ ओ, ज्यांनी आत्ता अत्यंत कळकळीनं आपल्या पुढं काहीतरी सांगितलं, घालमी साहेब, त्याचबरोबरीनं यापूर्वी जे डी एफ ओ आहेत पाटील साहेब, त्यांनी पण यामागचं गांभीर्य सांगितलं. आणि आज सेवानिवृत्त जरी असले तरी सेवानिवृत्तीनंतर आपला वसा पुढे घेऊन जायचं काम जे करतायत, की ज्यांनी अत्यंत प्रदीर्घ विवेचन करत असताना या तीन चार बाबी ज्या आहेत, मग वन्यजीव असतील किंवा वृक्ष संवर्धन असेल, याच्या संदर्भामध्ये फार विस्तारानं आपल्या पुढं आपले विचार मांडले. असे तोडरमल साहेब आमचे दोन जाणीवपूर्वक नव्या पिढीचे प्रतिनिधी म्हणून एन एस एसचे विद्यार्थी मंचावर आपण या ठिकाणी बसवलेले आहेत हे विद्यार्थी. आणि खरं तर आता उल्लेख केला, सोळाशेहून अधिक दिवसांपासून पर्जन्य छायेच्या मध्ये असलेला आपला जो भाग आहे या ठिकाणी पर्यावरणाच्या प्रबोधनासाठी, संरक्षणासाठी, संवर्धनासाठी अविरतपणानं कार्यरत असलेली, वाहून घेतलेली जी काही सर्व सामाजिक संघटना आहे त्याचे सर्व तुम्ही शिलेदार, माझे सर्व सहकारी आणि नव्या पिढीचे प्रतिनिधी असलेले विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनी, मी मुद्दाम सुरुवातीला असं म्हटलं की आपली भारतीय संस्कृती ही निसर्गपूजक संस्कृती आहे. आणि अशा संस्कृतीमध्ये म्हणजे आम्ही लहान असेपर्यंत तरी लहान असतानाचा काळ जर पाहिला तर जुनी माणसं झाडांना किती जपायची, जोपासायची, सांभाळायची याची आठवण होती. आणि हळूहळू आपली जीवनशैली बदलत गेली, एकूण जगाची जीवनशैली बदलत गेली.
आणि त्या आणि त्या देवरायांच्या मागे असलेली एक धार्मिक भूमिका असायची, पण ती धार्मिक नसायची, तर ती निसर्गपूजक भूमिका असायची. जाणीवपूर्वक निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी, वृक्षांचं संवर्धन करण्यासाठीची ती एक भूमिका असायची. परंतु नवी पिढी जी आलेली आहे ही चंगळवादाच्या कालखंडामध्ये पुढे आलेली आहे की चंगळवादापुढे आम्हाला दुसरं काहीच सुचत नाही. साहेबांनी सांगितलं की विकासाला आमचा विरोध नाही, विकासाला कुणाचाच विरोध असण्याचं कारण नसतं, आणि विकास करत असताना विध्वंस होतो याचं आपल्याला भान आता राहिलेलं नाही. आणि विशेषत्वानं एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जागतिकीकरण आलं आणि जागतिकीकरणानंतर मग मोठ्या प्रमाणात काही गोष्टी आल्या, ज्यामध्ये स्पेशल इकॉनॉमिक झोन नावाचा एक प्रकार आला. त्याच्या मागची भूमिका फार वेगळी होती की दुर्गम भाग असेल किंवा अविकसित भाग असेल किंवा पठार भाग असेल की जिथं निसर्गाची हानी न होता उद्योग व्यवसाय उभे राहणार. परंतु भांडवलशाही अर्थव्यवस्थेनं त्याच्या उलट गोष्ट केली की जिथं मुबलक पाणी आहे, जिथं निसर्ग समृद्ध असं वातावरण आहे, सुपीक जमिनी आहे, म्हणजे जिथं ह्या सगळ्या मुबलकता आहे अशा ठिकाणी हे उद्योग यायला लागले. आणि मग तो सेज नावाचा जो प्रकार आहे त्या सेजचे अनेक उद्योग वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहिले. म्हणजे पाश्चात्य देशांमध्ये या बाबतीत जो अलर्टनेस आहे की तिथं प्रदूषण पसरवणारे कारखाने बाजूला ठेवून ते कारखाने भारतामध्ये मुद्दाम बरेचसे आलेले आहेत आणि आम्ही मग मल्टीनॅशनल कंपन्या म्हणून त्यांचं खूप स्वागत करतो. परंतु त्याच्या मागची ही सगळी जी काही गंभीरपूर्वक बाब आहे ती कुणाच्या लक्षात येत नाही. म्हणजे विकास होत असताना निश्चितपणानं कुठेतरी विकासाचा डोंगर उभा राहतो, त्यावेळी तितकाच एक खड्डा खणावा लागतो, हे खरं आहे. पण विध्वंसातून विकास ही अत्यंत म्हणजे भविष्य काळासाठीची एक चेतावणी आहे. आणि मग मला एकोणीसशे त्र्याहत्तर सालातलं जे काही आंदोलन उत्तराखंड म्हणजे आत्ताचा उत्तराखंड त्यावेळेचं उत्तर प्रदेशातलं आठवतं, कारण एक मला वाटतं सहा सात महिन्यापूर्वी याच सर्व शिलेदारांनी एक आंदोलन या ठिकाणी केलेलं होतं. कुठंतरी बाजार तळावरचं कुठलं तरी एक झाड कुणातरी एका विकृत माणसानं जाळलं आणि त्या संदर्भामध्ये फार मोठा मोर्चा आंदोलन वगैरे काहीतरी झालेलं होतं, मला ते आठवतं. आणि त्यावरून ही चळवळ सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ही जी चळवळ आहे ह्या चळवळीची एक परंपरा, एक पूर्व परंपरा आहे. आणि मग एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुंदरलाल बहुगुणा यांनी उत्तर प्रदेशमध्ये जो चिपको आंदोलनाचा त्यावेळेस एक म्हणजे खरोखर आहे, झाडांना मन असतो, त्यांना बोलता येत नाही पण त्यांना मन असतं पहा.
ती सुद्धा एक जिवंत माणसांसारखीच असतात आणि ती जगालाच जगवण्याचं काम करत असतात. कुठलीही तक्रार न करता आपल्याला सगळ्या गोष्टी देत असतात. दातृत्वाचा धर्म आपल्याला ते शिकवायचं काम करत असतात. आणि प्राचीन परंपरेपासून हे सगळं होत आहे. तरी सुद्धा स्वार्थी माणूस कधी कधी हे सगळं विसरतो आणि त्याच्यावर कुऱ्हाडीचा घाव घालतो आणि म्हणून त्या झाडांना चिटकून बिलगून घ्यायचं, कुऱ्हाडीचा घाव घालू द्यायचा नाही, ते पण जिवंत माणसासारखं आहे. अशा पद्धतीचं ते झालेलं चिपको आंदोलन आहे, त्याची मला मुद्दाम या निमित्तानं आठवण झाली. आणि ही आंदोलन किंवा ही चळवळ जी आहे ही व्यापक होण्याची फार गरज आहे आणि नव्या पिढीला त्याचं भान येण्याची फार आवश्यकता आहे. कारण काल परवाच आपण जो काही होळीचा सण साजरा केला त्यावेळेसच साहेबांनी सांगितलं की जे भारतीय वृक्ष आहेत त्याचं संगोपन करण्याची किती मोठी गरज आहे आज. आणि होळीमध्ये लाकडाची जी काही होळी केली जाते मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे प्रदूषणाची हानी तर कशी होत असते हे त्यावेळी त्यांनी गंभीरपूर्वक सांगितलं होतं. म्हणजे त्यानिमित्तानं खरं तर म्हणजे हे जे सण उत्सव वगैरे जे काही प्राचीन परंपरेतले हे खरं तर निसर्गाची पूजा करायला सांगणारे आहेत. तुम्ही कुठलाही सण घ्या, नागपंचमी सारखा सण घ्या किंवा आणखी कुठलाही सण घ्या, म्हणजे आपण सापाला शत्रू मानतो, ऍक्च्युली तो म्हणजे तो मित्र आहे, पण आपण त्याला शत्रू मानतो. म्हणजे स्वार्थी आणि भित्रा माणूस त्याला शत्रू मानतो, पण तो शेतकऱ्याचा मित्र आहे. आणि मग नागपंचमीच्या सणाच्या मागं त्याची पूजा करण्याच्या मागं धार्मिक हेतू नाहीये, तर निसर्ग पूजेचा हेतू आहे. आणि मग निसर्ग पूजेचा हा जो काही आपल्या संस्कृतीनं आपल्याला दिलेला वसा आहे तो पुढे चालवत असताना या चंगळवादी युगामध्ये, आजच्या काळातल्या चंगळवादी युगामध्ये आपल्याला म्हणजे पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ येते आहे. आणि त्या निमित्तानं मग नवपिढीला त्याची जाणीव व्हावी, नवपिढीला त्या अनुषंगानं जागृत करावं, त्यांना त्याचं भान द्यावं, म्हणून असे काही जागृत सामाजिक कार्य करणारे शिलेदार असतात. हा विभाग आहे, याच्या माध्यमातून हे काम केलं जातं. आणि महाविद्यालयात शिकणारी ही तुमची नवी पिढी आहे बाळांनो, ही नवी पिढी जी आहे तिला या माध्यमातून खरं तर एक प्रेरित करायचं काम केलं जातं. कारण उद्याच्या काळातल्या भारताचं भवितव्य हे तुमच्या हातात आहे. आमचं जगणं जगून झालेलं आहे, आमचे आता किती दिवस आहेत ते, पण उद्याच्या काळातलं भवितव्य तुमच्या हातात आहे. आणि अशा काळामध्ये पर्यावरणाचं संरक्षण करणं, पर्यावरणाचं संवर्धन करणं, पर्यावरणाचं संगोपन करणं आणि मग त्यासाठी मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, वृक्ष लागवडीपासून तर प्रदूषण करणाऱ्या त्या त्या बाबी, म्हणजे आम्ही त्या दिवशी म्हणजे चित्र काल मी पाहत होतो, याच कर्जत शहरामध्ये नवीन तरुण पोरं, नवीन तरुण पोरं मग ते अगदी चेहऱ्याला काय ते फासण्यापासून, सिल्वर बिल्वर काय ते फासण्यापासून कसला कसला रंग उडवत होते, विषारी रंग उडवत होते. म्हणजे नव्या पिढीला याचं भान राहिलेलं नाही. आणि हे देण्यासाठी मग आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम करत असतो. म्हणजे आम्ही इकडं प्र-, पर्यावरणपूरक होळी साजरी करतोय, आम्ही नैसर्गिक रंगाचं महात्म्य सांगतोय, आणि त्याच वेळी याच पिढीचे काही साथीदार तिकडं विषारी रंग खेळतायत. म्हणजे किती ही विसंगती आहे. आणि मग ही विसंगती दूर झाल्याशिवाय आणि प्रत्येकाला ह्या सगळ्याचं भान आल्याशिवाय खरं तर या पृथ्वीचं, या वसुंधरेचं आणि आपल्या स्वतःचं सुद्धा संरक्षण होऊ शकणार नाही असं मला वाटतं. मग सोळाव्या शतकामध्ये संत तुकारामांनी आपल्याला सांगितलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे सुस्वरे आरडते. म्हणजे ही माणसं काय कुठल्या शाळा कॉलेजात गेलेली आहेत का? पण निसर्गानं त्यांना हा धर्म शिकवलेला आहे, भोवतालच्या जीवनानं हा धर्म शिकवलेला आहे आणि त्यांनी हा संदेश त्या काळातल्या समाजाला दिलेला आहे. आणि मग ही सगळी जी काही परंपरा आहे, निसर्ग पूजेची परंपरा आहे, ती परंपरा जोपासायचं काम नव्या पिढीनं केलं पाहिजे. आणि त्यासाठी मग आज खरं तर आम्हाला एक संधी आहे. खरं तर मी तर जेव्हा तोरडमल साहेबांचा मला परवा रात्री फोन आला, म्हटलं शिघस्य शीघ्र, चांगल्या कामाला वेळ कशाला, सकाळीच तुम्ही कॉलेजला या, सकाळीच आपण चर्चा करू. मी एका कार्यक्रमात बिझी असल्यामुळे सकाळीच चर्चेला, आणि ते सकाळी लगेच शिलेदारांना घेऊन आले दोन चार, ताबडतोब जागेवर आम्ही नियोजन केलं. आमचे, आमचे पण शिलेदार आहेत, मग त्यांना बोलवून घेतलं, लगेच हे नियोजन झालं आणि कार्यक्रम झाला. आता हे म्हणजे तुमचा फोन आला ही मी एक संधी मानली, नाहीतर मग आम्ही सुद्धा कुठंतरी दहा पाच विद्यार्थ्यांना घेऊन बाहेर कुठेतरी गेलो असतो, म्हणजे रेहकुरीच्या ह्याच्यात तिथं काहीतरी एक शैक्षणिक सहल झाली असती. पण हा जो काही व्यापक स्वरूपातला उपक्रम आहे तो घेता आला नसता. तुम्ही मुळे हॉस्पिटलच्या परिसरात वृक्षारोपण केलं, इथं शारदाबाई पवार सभागृहाच्या समोर वृक्षारोपण केलं आणि रस्त्यालगत सगळ्या त्या लावलेल्या वृक्षांनी आज त्या झाड त्या रस्त्याला जी एक शोभा आणलेली आहे, केवळ शोभा आणलेली आहे नाहीये, तर घालमे साहेब म्हणतात तसं अगदी खरं आहे, ही झाडं ज्यावेळी मोठी होतील तर या नव्या नव्या पिढीला तिची फळं मिळणार आहेत, म्हणजे पर्यावरणीय फळं मिळणार आहेत नव्या पिढीला. आणि अगदी अथकपणानं ह्या सगळ्याचं संगोपन करायचं काम, लाख सव्वा लाखहून अधिक झाडांना जोपासायचं काम ही संघटना करते आहे. आणि मग असं काम गावागावामध्ये ज्यावेळी होतं नव्या नव्या पिढी, आता माझ्या मते कमीत कमी आत्ता इथं बसलेले विद्यार्थी साठ ते पासष्ट गावातून आलेले विद्यार्थी असतात कमीत कमी. एकेकानं एक एक जरी या ठिकाणी प्रेरणा घेतली आणि माझ्या गावात मी काही नाही तर माझ्या परीनं मी माझं काम करेल, मी चार लोकाला सांगेल, मी दहा लोकाला सांगेल ना, हे मी केलं पाहिजे. आणि हे जर संदेश तुम्ही घेतला तर ही चळवळ खूप व्यापक होऊ शकते. मग चिपको आंदोलनासारखं आंदोलन करण्याची कधी वेळ येणार नाही आणि कर्जतच्या बाजारतळावर जो हिडीस प्रकार घडलेला होता असलेही प्रकार होणार नाही. पण ह्यासाठी आधी मानसिक उन्नयन करणं गरजेचं आहे आणि त्या उन्नयनासाठी असे कार्यक्रम आहेत. तर या निमित्तानं मी पुन्हा एकदा महाविद्यालयाला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सामाजिक वनीकरण विभाग असेल किंवा सर्व सामाजिक संघटना आणि त्यांचे शिलेदार असेल यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि जागतिक वन दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा एक मेसेज एवढाच आहे की जीवो जीवस्य जीवन जीवन, तुम्ही पण जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या, तसंच झाडंही जगवा, झाडंही लावा आणि तीही जगवा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.